साहित्याचे काम प्रश्न मांडण्याचे असते. लेखक वाचक संवादात डॉ. किरण गुरव यांचे प्रतिपादन. कथेसाठी जीवन समजणे, पण कादंबरीसाठी ते अनुभवणे आवश्यक. वाचन प्रेरणा दिनानिमित्त डॉ. घाळी महाविद्यालयात रंगला प्रेरणादायी संवाद.
लेखन ही स्वतःचा शोध घेण्याची प्रक्रिया आहे. साहित्याचे काम हे प्रश्न मांडण्याचे असते आणि हे प्रश्न अधिक टोकदारपणे मांडले तर समाज त्यातून सजग होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक लेखकाने सतत स्वतःला शोधत राहिले पाहिजे, असे प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक डॉक्टर किरण गुरव यांनी केले. ते गडहिंग्लज येथील डॉक्टर घाळी महाविद्यालय आणि महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लेखक वाचक संवाद कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील होते. डॉक्टर गुरव यांची मुलाखत डॉक्टर रमेश साळुंखे यांनी घेतली. डॉक्टर गुरव पुढे म्हणाले की कथा लेखनासाठी जीवन समजून घेणे पुरेसे असते, परंतु कादंबरी लेखनासाठी जीवन अनुभवावे लागते. भोवतालच्या व्यवस्थेचा परिणाम लेखकावर होत असतो, त्यातूनच त्याची साहित्यकृती आकार घेते. त्यांच्या विचारपूर्व संवादामुळे उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षक मंत्रमुग्ध झाले. वाचन प्रेरणा दिनाचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. त्यानंतर प्राध्यापक अंबादास कुलकर्णी यांनी राज्यघटनेच्या उद्देशिकेचे वाचन करून उद्घाटन केले. विश्वकोश कार्यालयातील संपादकीय सहाय्यक डॉक्टर दत्ता घोलप यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले, तर डॉक्टर निलेश शेळके यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्राध्यापिका वंदना खोराटे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर ग्रंथपाल प्राध्यापक राजेंद्र सावेकर यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला सहसचिव गजेंद्र बंदी, सुरेश पोवार, रेखा पोद्दार, प्राध्यापिका मनीषा मोरसकर, प्राध्यापक नितीन माने, प्राध्यापक विलास प्रधान, प्राध्यापक संतोष कांबळे, प्राध्यापिका राजश्री म्हंकावे, प्राध्यापिका स्नेहा कोरे, प्राध्यापिका स्नेहल सुतार, प्राध्यापिका प्रियांका जाधव आणि प्राध्यापक पांडुरंग कांबळे यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाचन प्रेरणा दिनाच्या पार्श्वभूमीवर झालेला हा लेखन वाचन संवाद कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी विचारप्रवर्तक आणि सृजनशीलतेस चालना देणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.